तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज गावाकडचा आपला दुसरा दिवस आहे. सकाळी लवकर उठून चहा नाश्ता बिष्टा करून आता आपण आवरलोय. आणि आता सागरचा फोन आलेला की फराळाला ये घरला म्हणून, त्याला भेटायचं पण आहे, त्यामुळं जाऊन त्याला भेटून पण येऊया. काल काय भेटायला मिळालं नाही, भेटलो पण जरासं वेळ मिळाला नाही, तेवढं जरासं भेटलो आणि आलो परत घरला. आता परत जाऊया त्याच्याकडं, काय म्हणते बघूया. आमची मम्मी बघा मस्तपैकी जेवण बिवण करायला. सकाळी आम्ही फोडणीचा भात खाल्ला, त्यानंतर माझा आवडतीचा बेसनाचा लाडू खाल्ला, <laughs> तो पण भारी झालाय. आणि आता मम्मी आमची जेवण करायला लागल्या, मस्तपैकी जेवण करू पत्र का नाही जाऊन त्याला भेटून येऊया. विद्या मावशीच्या तिथं पलीकडे आहेत, नमू पण आहे, मावशी रानू मावशी आमची हे करायला धुणं धुवायला. ए मम्मी जाऊन येतो. हा ह्यो बघा आमचा भैया, ह्यो भैया, ही बघा ही चिमडी, ही शिंबडी, ह्यो बघा ह्यो भोंगा, ह्यो भोंगा, भोंगा, ह्यो भोंगा. <laughs> आमचं बाबा बघा निवांत झोपल्यात. बाबा 11 वाजून गेले, जेवण कुणाला कुणाला ठाव आहे? अगं 11 वाजले की ग जेवायला वाडा बाबांना.
अगं मावशी भूक लागली या.
जा आताच मगाशी भात खाल्ला जाईल जा.
हा कधी ना भारी आहे की.
चला मस्तपैकी पहिला जाऊन सागरकडे जाऊन येऊया. आता मस्तपैकी आवरले आपण, त्यामुळे जाऊन यायला लागते. भावानं आमच्या नुसता फराळाला बोलवलाय, काय काय दिला बघा, फराळ, उपीट, हे काय मसाले दूध, कोजागिरी पौर्णिमा.
मसाला दूध. क्वालिटी क्वालिटी.
हो का सागर आमचा लय दिवस झाला रे मसाले दूध पिऊन, कोजागिरी पौर्णिमा पिलेलो. आठवडाभर रोज प्यालता हो.
हा
रोज प्यालता आठवडाभर मसाले दूध, बदाम शेक, काजू शेक.
हा. अब्बा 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 अब्बा.
कधी सीझन बिझन नव्हता तवा, जून जुलै मध्ये.
बरी बरी.
हे या.
एक नंबर. सागर त्यांच्यातला फराळ करून झाला. आता आम्ही सिद्धार्थ त्यांच्यात चाललोय फराळ करायला. सिद्धा आमचा काल फोन केलता ये म्हणून, पण काल काय जायला मिळालं नाही, कोणाकडेच जायला मिळालं नाही काल, त्यामुळे आज चाललोय. आता बघू सिद्धा आमच्या घरात आहे का. चला, कसा आहे बंडा, कसा आहे? ह्यो एक बंडा आहे आणि ह्यो एक बंडा आहे. <laughs> गाडी सिद्धांत भारी ठरलाय खरं. सिद्धार्थची गाडी कशी आहे आमच्या. टॉपचा बंडा लिहशील का कसा आहे बंडा लिहला? त्यांच्या घरापाशी जाऊन सिद्ध्यालाच घेऊन आम्ही डायरेक्ट कॉलेजवर आलो बा. ह्या कॉलेजमध्ये आम्ही काय ह्या शाळेत केव्हा शिकाय नाही ना आम्ही. मी काय शिकाय नाही या शाळेत. सगळ्यात तू शिकला या शाळेत? तू शिकला, मी शिकाय नाही केव्हा या शाळेत. आमची शाळा ती आमच्या घराच्या पाठीमागची ती शाळा, त्याच शाळेत शिकलोय आम्ही, मराठी शाळा. हे बघा सिद्धार्थ भाई कसा आहे डॉन.
Girish Bagadi.
दोन डॉन आहे तिथे, एक डॉन आहे, हे एक डॉन आहे. ह्यो छोटा डॉन, तो मोठा डॉन. मोठा डॉन असा लांबडा आहे की रे ह्यो. काय करायलास तू? काय करायलास? जरा बिल्ली मारतोस काय? अरे याच्यावर व्हिडिओ करूया. हा मार. आमचा क्लच तोडून तुम्ही हातात घेऊ नका, एवढं करा. नाही हे कर. हा.
जमत नाही तुला ते, जमत नाही तुला ते सागर, जमणार नाही ते तुम्हाला. चला आता रोया यायला लागला, रोया आला व्हिडिओ चालू करतो. चला मारतोच, मार मार मार. पिकअप नाही रे त्याला, पिकअप नाहीच त्याला, नाहीच त्याला पिकअप. पिकअपच नाही तर काय मारणार तू त्याला? आता फिरून त्यांचं सगळं आलोय घराकडे, फिरायला कुठं काय जायलाच मिळालं नाही. जरा काळं पडाले, थांबा. मस्तपैकी जेवून घेऊया आता. जेवण झाली, सगळीजण जेवलीत बघा. ही मला सोडून, मला सोडून जेवलास सोडून.
तू जा की फिरायला. अगं थांब की त्याला वाढूया मग.
मी जरा बाहेर गेलतो त्यामुळं मला सोडून जेवल्या सगळी. त्यामुळं आता मला मला एकट्याला जेवायला पाहिजे.
तुला हे करू
काय
सांडगं तळू
सांडं कशाला आहे का तळलेला?
नाही, तळलेलं होतं ते संपलं होय ग.
मग राहू दे की मग, त्याला जेवून घेतो.
माझा बी कटकी भात काढायला या म्हणून सांग.
भात काढायला बघा ही तुझा बघ व्हिडिओ.
जाती.
जेवण असलं झोपलेलो नाही, लय भयानक झोप लागलेली मला, एकदम गुडूप झालेलो मी. आणि आता उठलोय काय, तुला खतरनाक पाऊस चालू झालाय ने. तुला खतरनाक पडालाय नाही पाऊस. काय आहे गावाला बुकना उडवाला. आत्ताच ढग वाजून गेले, वाजाले बा अजून गाड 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 वाजाले. असा पाऊस पडाला त्यामुळे कुठं बाहेर जायला मिळेना, व्हिडिओ करायला कुठं काय मिळेना, काय करायचं काय समजेना नाही अजून.
हा पिलास काय?
कसं आहे वा.
निवांत.
मम्मी मावशी त्यांनी सगळी गेल्यात सत्संगला आणि मी गेलो नाही जरा. मी गाडीवरनं जाणार होतो नंतर, पण विषय काय झाला, गाडीवरनं येतो म्हणून सांगितलं आणि पाऊसच यायला चालू झाला, त्यामुळं काय मला आता जायला मिळणारच नाही. त्याने गाडीत हा
मग मी फोन करून सांगितलं येऊ नको म्हणून.
होय पाऊस यायला लागला तिकडे बी, आयनापुरात पाऊस आहे जास्त.
मग ते पाऊस आहे येऊ नको म्हणून फोन सांगितलं नाही.
हा हा हा. आता मस्तपैकी आम्ही नियोजन लावतो काय तर खायचं. त्याने येताना जेवून येणार आहे, आपण काय तर नियोजन लावायचं, खायचं आणि खायचं. अंडे आणला जा मग मी त्यांनी जेवून येणार आहे, त्यामुळे आम्ही जर असं नियोजन लावले काय तर खायचं, म्हणजे तसं जेवण करून गेल्यात. चिकन कुठं गावते इथं, कुठं मिळतंय? इथं मिळत नाही ना वा
सरळ
सरोळीत. एवढं लांब जायचं कशाला? अंडे आणले असं चाललं असतं.
बघूया सांगितलंय मी सरळला जाणार म्हटलं आहे, सरळ गेलो तर नाही तर मग इथूनच घेऊन येतो.
गाडी घेऊन गेल्यात मग येतात सरोळीतनं जाऊ.
होय, तर तो चलत जातो. होय,
<laughs> एवढा कांदा टोमॅटो चिरून ठेवला आता.
ठेवता जरा.
हे खराब झाला, हे टाकतो बाहेर. जरासा आहे खराब.
तर टाक की.
कुठं गावाकडं आलोय फिरायचं म्हणून इकडं तिकडं सुट्टीच्या दिवसात, आणि एवढा पाऊस चालू झाला की नाही सकाळपासून. दुपारी तेवढं जरासं जाऊन, सकाळी जाऊन तेवढं जरासं फिरून आलो ते तेवढंच. त्यानंतर काय कुठं फिरायलाच मिळालं नाही, कारण का दुपारी पण जरा मी जेवलो आणि झोपलो. संध्याकाळी 4-5 वाजता उठलो, ते डायरेक्ट वातावरण झालं पावसाचं. आणि आता एवढा खतरनाक पाऊस पडलाय बाहेर की कुठंच जायला मिळेना. मला पण जायचं होतं मम्मीच्या तिकडं, म्हणजे सत्संगला गेलेत की नाही तिकडं जायचं होतं मला पण, पण आता पाऊस पडायला जास्त, त्यामुळे मला पण जाता येणार नाही. फटाकड्या वाजायला कसा आहेत फटाकड्या सपल्या. बघा आमच्या भैयानं काय काय घेऊन आला बघा आम्हाला. हे गेल्यात आणि आम्हाला काय काय घेऊन आला बघा खायला. खायला नव्हतं असं नाही, जेवलो आम्ही मस्तपैकी आता. तरी बी हे बघा 65 65 घेऊन आलं. एवढं मला एक ताट घे बाळ, प्लेट नको ए, प्लेटच फक्त हे काढ, ते तेवढंच काढ. हा थांब थांब, मी काढतो आता, मी काढतो थांब. हे धर. बाप, हे बघ नियोजन दाखवायला जवळ ना जरा. हे कागदात नाही काय आणले, तेच आहे ना, त्यात मावलं नाही म्हणून त्यात आणला का? एवढं मला खायला जाता, एवढं मला कसा आहे विषय खा की.
मुला मोठा कांदा घेऊन ये.
हाऊस खात्यान मग आता.
आले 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 आले.
दर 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 बस खायला.
माझी तोंडाला पाणी सुटलं बघा.
बाय कसा विषय, खा खा खा.
हे माझ्याकडे दिला.
<laughs>
मी समृद्धीला देतो.
एक नंबर.
हे जरा.
हे बघ हे बघ हे बघ, खाल्ला हाऊस.
कांदा आणखी कांदा.
हा हा बर.
हा.
उद्या काय बी करायचं, मला गोळ्या तेवढ्या आणून द्यायच्या.
कुठनं?
इथनं धोंडेवाडीच म्हणा लागले.
आहे ना पुढे ह्याच्यात ना सगळीच ना सगळीच ना.
100%, 100%.
आणि उद्या सत्संगला यायचं आमच्यासोबत कुळिंद्र्याला.
उद्या आणि कुठला सत्संग आहे? उद्या जेवण आहे काय?
होय, जेवण असतंयच. ए
जेवण असलं तर सत्संगला जायचं.
होय मुला, कांदा घेऊन ये मोठा.
का
तुला येते आणि येते.
एवढं खाऊन गेलो आता मस्त पैकी, संपवतो आता.
तेवढं सपवायचं. 200 रुपये आणलंय.
200 रुपयाचं कसं आणलं एवढं मला?
हे तू तिथे.
तर भावांनो, चिकन बिकन खाऊन का नाही आम्ही आता डायरेक्ट झोपलोय. आणि आता मम्मीनं तेल बिल लावलं मस्तपैकी डोक्याला, जरा चेहरा असा काळा पडला असेल. आणि आता असाच म्हणजे असा होता आजचा दिवस, दुसरा दिवस. उद्या तिसरा दिवस बघायला पण विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.